ज्ञानराधा मल्टीस्टेटने सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता घडला आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एक मिनिटांनी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक सत्तावीस सहा रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्ञानराधा multistate co-op credit society limited शाखा गेवराई यांनी ठेवीदारांना व्याजापोटी जादा भर भरघोस मुदत ठेवीदार व्याजापोटी रक्कम देण्याची हमी करून फिर्यादीकडून ठेवीच्या स्वरूपात गेवराई येथील शाखेत फिर्यादी यांनी त्यांच्या कौटुंबिक कामानिमित्त ठेवण्यात आलेल्या फिक्स डिपॉझिटची मागणी करत बँकेतील पदाधिकारी यांनी आज देतो उद्या देतो म्हणून वेळ काढून तसेच बोगस कागदपत्रे तयार करून ठेवीदारांचे हित जोपासण्याचे व बँकेच्या विश्वासघात करून तडा देऊन सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी जितेंद्र ओमप्रकाश मुंदडा, वय बेचाळीस वर्ष, धंदा शेती व व्यापार, राहणार सरस्वती कॉलनी, नगर गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून Suresh Dnyanoba Kute, chairman, Dnyanradha multistate co-op credit society limited, Beed, राहणार Tirumala oil industries, Kute group residency, M I D C, Beed याच्या विरोधामध्ये कलम एकशे वीस ब, चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस भादवीसह नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक बांगर हे करत आहेत.